तुमचं काय तसलं बाहेर लपुडं बिपुडं काय आहे का?
नाही बाबा, आपलं तसलं काय नाही.
खोट खोट बोलायचं नाही, आधीच सांगतो. हा
मी खोटं बोलत नाही, मी तुमच्यासोबत खरंच बोलते.
हा मग असं सांगा. एक तर पहिल्या पोरीने मला इतका चुना लावला ना, चाळीस बेचाळीस लाखाची माझी फॉर्च्युनर घेऊन गेली.
अहो सगळ्या सारख्या नसतात.
मी मी खोटं बोलत नाही म्हणून सांगितलं. माझी पहिली एक आधीच सांगतो, माझी एक पहिली गर्लफ्रेंड होती आणि तिने मला बेचाळीस लाखाला चुना लावलाय. तिला काय झालं माहिती का, एक तर अंगठ्या बहादूर मी मी तिला नेऊन काउंटरवर बसवायचो, आय घालीन मला लुटलं आणि गेली फॉर्च्युनर घेऊन माझी. हा, त्यामुळे आता मी जरा सुशिक्षित, त्यामुळे ठरवलं एक शिकलेली बायको करायची आणि काउंटरवर बसून नुसते पैसे मोजायला. तुम्ही नुसतं पैसे मोजायचं, टेन्शन घेऊ नका.
तुम्ही म्हणाल तसं करीन हो मी.
हा, एका टायमाला अशी लाईन लागती. दोन एकरात हॉटेल आहे आपलं, दोन एकरात. अख्ख्या कुणाची आजपर्यंत ताकद झाली नाही दोन एकरात धंदा टाकायची. आपण धंदा टाकलाय दोन एकरात.
हम्म, लय ऐकलंय तुमच्याबद्दल मी.
हा हा मग विषय आहे का? तुम्ही कधी पाहिले का मला इंस्टाग्राम इंस्टाग्राम? हे आपल्या माझ्याशिवाय चलत नाही.
हा बघते ना.
रोज ट्रेंड आपलाच आहे.
हम्म.
हॉटेल तनश्री असा उघडला की नुसतं हॉटेल तनश्री येतात दिसते. लोक अशी झूम करू करू बघतात मला.
हम्म.
उगाच अशी गर्दी नाही.
हम्म.
ही लोक का थांबले दिसतात का?
हो, फोटो काढायला तुम्ही माहितीये, बघते मी तुमचे व्हिडिओ.
हा त्यामुळं हा त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि काय लागत असलं आता सांगायचं. आणि लग्नाची हाय काय करायची नाही. असा गावतागत पैसा ओततो लग्नाला. तुम्हाला दोन तीन फॉर्च्युनर देऊ का गिफ्ट लग्नात?
नाही नको.
यायला जायला दोन तीन बाउन्सर देतो, एक मॅनेजर देतो.
नाही नको, लग्न झालं होईलच का सगळं आपलं.
काय लग्नाच्या आधी आता तुम्ही माझी बायको होणार आहेत. अशी लोक तुम्हाला येडवणी करते आणि फोटोसाठी व्हिडिओ साठी.
हम्म, किती भारी ना.
हा मग काय पाहिजे असेल तर आत्ताच सांगा.
मग? नाही नाही, काहीच नाही.
हा घरी सांगून टाका तेवढं लग्न करा फायनल झालं म्हणून. नाही ते हा, ते लय अवघड असतं.
हम्म, लग्न झाल्यावर घेते मी सगळं, आता काहीच नको. बरोबर आहे.
हा. बरं चला, आपल्या हॉटेलला गिराईक उभा असेल ना, गिराईक उभा राहिलेलं हॉटेल तनश्रीच्या अं, तत्वात बसत नाही. गिराईक कस्टमर खुश तर मालक खुश. हा क्वालिटी आणि क्वांटिटी हे फक्त तनश्रीलाच मिळते काय, त्यामुळे तनश्रीला यायलाच लागतंय आणि तुम्हाला बी तनश्रीवाल्याची बायको व्हायलाच लागतंय.
बरोबर आहे.
हा.
होईलच की मग.
अ, आलो आलो, थांब जरा, जाऊ का? तो कधी बोलायला लागले.
हम्म. हो, लयच भारी बोलून गेलं बाबा हे. काय बघावं.